जसं पाणी कोरडं असू शकत नाही, तसंच खरं प्रेम रागवू शकत नाही. स्वामी म्हणजे प्रेमाचा स्रोत आहेत, कृपेचा अखंड पाझर आहेत. अक्कलकोटच्या स्वामी आई जर कधी रागवायच्या तर तो राग नव्हता, ती प्रेमाचीच एक वेगळी अभिव्यक्ती होती. आई आपल्या मुलांवर रागवते, पण तो राग शिक्षेचा नसून त्यांच्या सुधारणेसाठीचा असतो. तसंच स्वामींचा रागही प्रेमाचंच एक रूप असतो. आजही काही भक्तांच्या जीवनात संकट, दुःख, परीक्षा येत असतील, पण त्याचा अर्थ असा नाही की स्वामी रागवले आहेत किंवा शिक्षा करत आहेत. उलट ते आपल्याला तयार करत आहेत, अधिक पात्र बनवत आहेत. कारण स्वामींचा नियम एक सिद्धांत आहे, जशी पात्रता तशी कृपा. एक लिटरच्या भांड्यात दोन लिटर पाणी मावत नाही, तसं अपूर्ण पात्रतेत पूर्ण कृपा होणं अशक्य आहे. म्हणूनच स्वामी आपल्या जीवनात प्रसंग घडवून आणतात, काही वेळा कठीण, काही वेळा गोंधळवणारे, पण त्या सर्वांमधून ते आपलं अंतःकरण घडवत असतात. ते आपले गुण, सहनशक्ती, श्रद्धा आणि नम्रता विकसित करत असतात. कारण स्वामींना त्यांच्या भक्तांना भरपूर द्यायचं असतं, कृपेचा अथांग सागर ओतायचा असतो. आपण या सर्वांकडे, या सर्व प्रसंगांकडे नाराजीने नाही तर शिकवण म्हणून पाहिलं पाहिजे. कारण स्वामी आपल्याला सोडत नाही, ते आपल्यावर प्रेम करतात आणि प्रेम कधीच शिक्षा करत नाही. ते फक्त घडवतं, उन्नत करतं आणि अखेर साक्षात्कार घडवून आणतं, अखेर साक्षात्कार घडवून आणतं. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.